हे आपण रामदेव बाबाचे बघून करतो. तब्येतीला सांभाळताना कधी कधी काय होतं, एखादं बोट मुडपलं की आपण व्यायाम सोडून देतो. अजून काही बऱ्याच गोष्टी अशा आहेत की आपल्याला त्या माहिती नाहीत. वांजरखेड्यापर्यंत ह्या गोष्टी आल्याच नाहीत. माझा अट्टाहास होता की प्रत्येक क्षेत्रातला माणूस हा आपल्याला परिचयाचा व्हावा आणि भारतातलं जगातलं प्रत्येक क्षेत्र तुम्हाला माहिती राहावं. या उद्देशाने मी काय केलं होतं की गेल्या वर्षी नियोजन केलं होतं. मी तुम्हाला आत्ता सांगितलं की एक आठ महिन्यापूर्वी मला जिम्नॅस्टिकचा शिक्षक बोलावायचा होता, ते तुम्हाला माहिती करून द्यायचं होतं की जिम्नॅस्टिक काय असतं आणि त्यासोबत संस्काराचा एक भाग असतो. त्या संस्काराच्या भागाला काय म्हणतात तर जडणघडण म्हणतात. ती व्हावी ती व्हावी म्हणून मी तुम्हाला काय केलं होतं, एक तारीख घेतली होती. एक तारीख एक वेळ ही तुम्हाला आज तुमच्या पुढे आणलेली आहे. या सगळ्या कामाला माझ्या सर्व शिक्षकांचं सहकार्य होत आहे. यासाठी सर्व शिक्षकांसाठी, सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि विशेष करून आपल्या अध्यक्षासाठी जोरात टाळ्या वाजवायच्या. ओके. आणि आजच्या या प्रमुख पाहुण्यांच्या स्वागतासाठी आपण एक वेळेस नाशिक क्लब करायचा. One two three start.
जीवन की सबसे सुंदर और उपयोगी शिक्षा वह है स्वाध्यायन.
आज का आदमी स्वाध्याय करना जानता है, मगर स्वयं का अध्याय पढ़ना नहीं जानता.
इससे वह प्रगति के पास पहुंचकर भी दूर जाता है.
यह बात ज़हन में रख लो कि अभी उम्र नहीं तुम्हारी.
अब उम्र नहीं तुम्हारी. आज के मेहमान के बारे में मैं यह कह सकता हूँ कि दुनिया में रहने की दो ही जगह अच्छी है. कुंडीच्या वासावरून पदार्थ कोणता ते कळतो कळतो बागेतील वासावरून फुले कोणती ते कळते, डोळ्याच्या हावभावावरून माणसे माणसाचे मन कळते.
मी अत्यंतपणे प्रभावीपणे कष्ट करणारे पवळे सर भूषण भावे यांचे स्वागत करते.